चला तर मंडळी, मस्त रानभाजी tandalichi bhaji बनवूया. त्यासाठी एक जुडी tandalichi bhaji घ्यायची, भाजी छान निवडून घ्यायची आणि तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर ही भाजी एका चाळणीत काढायची, म्हणजे त्यामधलं पाणी निघून जाईल. आता कढई ठेवायची गॅसवर आणि त्यामध्ये तेल टाकायचं. तेल तापलं की त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या, हिरवी मिरची टाकायची आवडीप्रमाणे आणि लाल मिरचीसुद्धा टाकायची. एक ते दोन मिनटं हे मिश्रण छान परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर एक कांदा टाकायचा आहे बारीक चिरून घेतलेला. कांदा लाल होईपर्यंत मिश्रण छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये भाजी टाकायची आहे. थोडी थोडी भाजी टाकायची, एका वेळेला भाजी टाकायची नाही. भाजी थोड्या वेळातच भाजीचं प्रमाण कमी होते ही पालेभाजी असल्यामुळे. त्यानंतर आपल्याला दहा मिनिटं ही भाजी झाकण झाकून शिजू द्यायची आहे अगदी मंद आचेवर. भाजी शिजली की त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आवडीप्रमाणे. परत भाजी एक ते दोन मिनिटं शिजवून घ्यायची आणि इथे आपली मस्त चमचमीत tandalichi bhaji किंवा tanduljachi bhaji तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अतिशय छान लागते. चला सबस्क्राईब करा.